नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे सविस्तरप्रमाणे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघालाय तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल, आवक आहे छत्तीस हजार सहाशे पंधरा क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर इथे दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना चौदाशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळाला आहे टॉप क्वालिटीचा कांदा तेवीसशे रुपये क्विंटल सोलापूर बाजार समितीमध्ये विकलेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.